मनोजदादा जरांगे पाटील आणि जे काही मराठा बांधव आहेत त्यांचं खरं तर काही तासांमध्ये जुन्नर शहरामध्ये आगमन होणार आहे. जुन्नर शहरातील हा जो कोंडाजी बाबा डेरे आश्रम आहे, या ठिकाणी जुन्नर शहराच्या आसपास जी गावं आहेत त्या सगळ्या गावांनी मिळून खरं तर चटणी असेल, भाजी भाकरी असेल, ते सगळं पॅक करून आणले. माझ्यासोबत आता कबाडवाडी गावचे ग्रामस्थ आहेत सगळे, त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जो साहित्य आणले खायचं ते देखील या ठिकाणी आणलेलं आहे. काय काय आणले नेमके आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सरपंच मॅडम नमस्कार.
नमस्ते.
आपण या ठिकाणी बांधवांसाठी काय काय आणलेलं आहे आणि म्हणजे काय काय आहे या सगळ्यामध्ये?
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. आज या ठिकाणी बिरोबा मंडळ कबाडवाडी या ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने सकाळपासून खाऊ पॅकिंग करून आणला आहे. तसंच पाडळी गावातील महिलांनी भाकरी, चपाती, चटणी अशा प्रकारचं खाद्य दिलेलं आहे. मी मनापासून कौतुक आणि अभिनंदन तसेच धन्यवाद व्यक्त करील बिरोबा मित्र मंडळांना की त्यांनी मोठ्या उत्साहाने एवढं जरांगे पाटीलांसोबत जे मराठा येणार आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे त्यांच्यासाठी. तर मी अजून ग्रामस्थांना, महिला भगिनींना आव्हान करील की त्यांनी देखील अजून उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत ते आपल्या शिवजन्मभूमीमध्ये आहेत, तर जास्तीत जास्त सहकार्य करावं. आपल्या टोपल्यात रोज 2 भाकरी वायाला जातात, तर 2 भाकरी आपल्या मराठी माणसासाठी जे सहकार्य करतात, लांब लांबून पळून येतात आपल्या गावात. आज आपल्याला भाग्याचा क्षण आहे की शिवजन्मभूमीमध्ये ते आपल्या येत आहेत, तर त्यांच्यासाठी आपण 1 लाख मोलाचं सहकार्य करून त्यांना थोडासा आधार द्यावा की आम्ही देखील तुमच्या पाठीशी आहेत. तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, एक मराठा.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
आज आमच्या या शिवजन्मभूमीमध्ये आपले मराठ्यांचे म्हणजे भाग्यविधाते म्हटलं तरी हरकत नाही, जसे शिवछत्रपतींनी जे मावळे जमा केले आणि आपला हा स्वराज्य आपल्याला मिळवून दिलं, तसं आपले मराठ्यांचे भाग्यविधाते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या मराठी लेकरांना इथून पुढं एवढं शिक्षण घेऊनसुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारचं आपल्याला नोकरी भेटत नाही आणि आपल्या या मुलांचं भवितव्य पुढे काय यासाठी या मराठी लेकरांसाठी हा माणूस आज रस्त्यावर उतरलेला आहे. आणि आज आपलं हे सरकार एवढं बघ्याची भूमिका घेतं आणि आज दररोज दिवसेंदिवस आज प्रत्येक वेगवेगळी बाईट देत राहतं. आता सकाळी अनेक नेत्यांनी तर मी ऐकलं, काही नेते असे बोलले की ह्या भक्त लोकांनी आंदोलनासाठी मुंबईमध्ये यायचं असेल तर त्यांनी आमच्या भक्तांना त्रास होऊ नये असं वागावं. पण मी ह्या नेत्यांना, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री, अनेक कोणी नेते असो, यांना एकच सांगल, एक मराठा माणूस म्हणून आमच्या लेकरांसाठी आम्ही आजपर्यंत एवढे आंदोलनं केली, पण आमच्या मराठी माणसांना तुम्ही काही यश मिळवून दिलं नाही. तर मी एकच सांगेन या नेत्यांना, साहेब, मी आजपर्यंत ऐकत आलो की मुंबईमध्ये सिद्धिविनायक असेल, लालबागचा राजा असेल, अनेक असे विघ्नहर्ता असतील, हे खरोखर भक्तांचे विघ्न दूर करतात. तर मी जरांगे पाटलांनी जर सांगितलं असेल आम्ही आंदोलनासाठी चाललोय, पण मी एक मराठा म्हणून मी सांगतो की दादा, आणि या नेत्यांना पण सांगतो, साहेब, आम्ही तुम्हाला एक मराठा म्हणून सांगतो की आम्हाला असं कळलंय की मुंबईचे जे आहेत विघ्नहर्ते, हे भक्ताचे विघ्न दूर करण्यासाठी त्या ठिकाणी अनेक भक्त जातात. तर यावर्षी आम्ही आंदोलनासाठी नाही, तर ह्या मुंबईमध्ये ह्यासाठी जात आहोत की या विघ्नहर्त्याचं दर्शन घ्यायचं आम्हाला, सिद्धिविनायकाचं, लालबागच्या राजाचं. यांना आम्ही साकडं घालणार आहे की आम्ही आजपर्यंत जे आंदोलनं केली त्याच्यात आम्हाला यश मिळालं नाही, पण ह्या वर्षी आम्ही संपूर्ण मराठा समाज या विघ्नहर्त्यांचं दर्शन घेण्यासाठी मुंबई जात आहोत. त्यासाठी तुम्ही आम्हाला कोणी अडवू शकत नाही. आणि आता आम्ही जसे जरांगे पाटील साहेब जसे पुढे जातात, तर त्या ठिकाणी मी आता आमच्या मराठा बांधवांच्या वतीनं, आमच्या कबाडवाडी बारवच्या जुन्नर तालुक्याच्या वतीने, आमचे सरपंच ताई असतील आणि आमचे सर्व सहकारी असतील, यांच्या सर्वांच्या वतीने जरांगे पाटील साहेबांना आमचा सर्वांचा पाठिंबा आहेच आणि इथून पुढेही राहणार. जय एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही?
त्याचप्रमाणे अनेक गावांनी देखील या ठिकाणी अन्नदानाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पाण्याचे बॉक्स आहेत आणि चटणी भाकरी. खरं तर हे जे मराठा समाज बांधव आलेले आहेत या ठिकाणी आपण पाहतोय की चटणी भाकरी या ठिकाणी खात आहेत. दादा, कुठून आले तुम्ही?
नांदेडहून.
हा, नांदेडहून सगळे तिकडनंच आले का?
नांदेडहून, नांदेड.
कधी निघाले तुम्ही?
रात्री निघालो सर.
आता काय तुमची भूमिका आहे? जोपर्यंत पाटील सांगत नाही तोपर्यंत हटायचं नाही.
नाही, हटणार नाही.
जीव गेला तरी हरकत नाही, पण माग हटायचं नाही.
काय म्हणताय बोला.
जीव गेला तरी चालते, पण आरक्षण भेटल्याशिवाय मागं हटायचं नाही. ते बी ओबीसी.
पाटील म्हणतील तसं आम्ही वागणार पण, समोर जाणार पण.
किती दिवस मुक्कामाची सोय केली आहे तुम्ही?
जीव गेला तरी, किती दिवस जरी चाललं, एक महिना जरी चाललं तरी आम्ही मागं हटणार नाही सर.
धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी अजूनही आपण जर पाहिलं तर अनेक ग्रामस्थ आहेत ज्यांनी या ठिकाणी चटणी भाकरी असेल किंवा जो काही शिदा असेल, खरं तर मोठ्या प्रमाणात जुन्नर परिसरातील जी गावं आहेत, मीना खोऱ्यातील जी गावं आहेत, या सगळ्या गावांनी या ठिकाणी हा शिदा आणलेला आहे. तुमच्यापैकी कोण भूमिका मांडणार आहे? मांडा.
सरपंच, कोणकोणत्या गावांमधून खरं तर तुम्ही हा सगळा शिदा जो आहे तो आणलेला आहे?
आम्ही मीनाखोरेमधनं वडगाव सहाणे असेल, त्यानंतर खानापूर असेल, धामणखेल असेल, निमगावतर्फे माळुंगे असेल, बस्ती आहे, त्यानंतर सावरगाव संपूर्ण पंचकृषी आहे, खिलारवाडी आहे, निमदरी पंचकृषी आहे, चिंचोली आहे, पारुंडे आहे, वैष्णवधाम आहे, वडज आहे, विठ्ठलवाडी आहे. या सर्व जवळजवळ आम्ही 11 ते 12 गावांमधनं या ठिकाणी हा शिदा आणलेला आहे आपल्या मराठा बांधवांसाठी. कारण संघर्ष योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या शिवजन्मभूमीत या ठिकाणी येत आहेत व उद्या सकाळी ते छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जे आपल्या शिवनेरी किल्ल्यावर झाला तिथे जाऊन नतमस्तक होणार आहे. व आम्हाला अशी एक खात्री आहे की जो जो व्यक्ती, जो जो माणूस ती आपल्या शिवजन्माची किल्ले शिवनेरीची माती आपल्या नतमस्तकी लावतो त्याचा विजय निश्चितच मानला जातो. आम्हाला आशा आहे की उद्या मान्य मनोजदादा या ठिकाणी किल्ले शिवनेरीवर गेल्यानंतर आपला विजय 100% होईल, मराठ्यांना आरक्षण 100% भेटेल.
आम्हाला अशी मनातून बोलणं आलं पाहिजे ना.
बोला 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 दादा बोला. कुठून आला तुम्ही?
आम्ही नांदेड जिल्ह्यातून, नांदेड जिल्हा, हदगाव तालुका.
बरं, किती वाजता निघाले होते सकाळी?
काल आम्ही दुपारी 3 वाजता निघालो.
किती वाजता? दुपारी 3 वाजता.
हां, रात्रभर प्रवास केला, फुल पाऊस होता.
बर.
आम्हाला सकाळी 5च्या नंतर पाऊस उघडला आणि आल्याच्या नंतर आता मनस्थिती म्हणजे खाण्यापिण्याचीच आमचे नियोजन कसं लावावं, आमच्या गाडीमध्ये होतं पण कुठं करावं काय करावं पावसामुळे फार चिंतित होतो. पण इथं आल्याच्या नंतर या जुन्नरवासियाकडे बघून अतिशय असं मन भरावून गेलं की इथं आल्याच्या नंतर यानं आग्रह करून इथं आणलं आणि या जुन्नरवासियानं एवढं जे सिद्धा आणला येतं आणि आमच्या नांदेड जिल्ह्याच्या वतीनं जे आम्हाला यानं आज इथं जे अन्न दिलं त्या आमच्या नांदेड जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सकल मराठा समाज यांच्या वतीनं संपूर्ण डबल एकदा मी यांचे जुन्नरवासियांचे आभार मानतो. आणि याचप्रमाणे असेच आपले बांधव सर्वांनी जे काय फुल नाही फुलाची पाकळी जे सहकार्य करायलेत त्यांचेसुद्धा आभार मानतो. आणि आज आम्हाला स्वतःचाच अनुभव सांगतो. आज आम्ही जेव्हा नांदेडून समोर आमचं 60 किलोमीटर गाव आहे हदगाव, हदगावमध्ये रुईमध्ये हा गाव आहे, त्यातून जसं निघत आहे तसं आम्हाला कुठेही कमी नव्हतं. भर पावसामध्ये आपले समाज बांधव कुठं चहा कुठं नाश्ता अशा पद्धतीनं वाटणंसुद्धा आज रात्रीसुद्धा सहकार्य प्रत्येकाने केले. पण आता या पावसामध्ये जे आम्ही भिजल्यामुळं आम्हाला जास्त ताण आलता व आता नेमकं आपण जाऊन कुठं ठराव आणि कुठं आपलं नियोजन लावा जेवणाचं. पण आता आल्या आल्या जुन्नरचे आमचे आता हे बंधू आलते, भाऊ म्हणजे जेवणाचं नियोजन लावलं आणि इकडे चला. आला तर नंतर यायचं बघूनच आमचं मन भरावून गेलं. डबल एकदा आमच्या नांदेडवासियाच्या वतीने या जुन्नरकरांच्या संपूर्ण टीमचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि एक मराठा लाख मराठा हे नारा देतो. सर्वांनी नारा द्या. एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. अरे कोण म्हणते देत नाही, अरे कोण म्हणते देत आमची मागणी सगळे सोयरे. जय जिजाऊ.
भवानी, एक मराठा, एक मराठा, कोण म्हणतो देणार नाही?
लाख मराठा, लाख मराठा. घेतल्याशिवाय राहणार नाही.